बोल, पहिले स्टार्ट.
मी सुभाष कचरू कांबळे. माझं एवढं बोलणं आहे की सर्व पक्ष जयंतीनिमित्त, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हरवर्षी जुन्या जालन्याचे आमचे समाज बांधव अंधारामध्ये मिटिंग घेतात. अंधारामध्ये मिटिंग घेऊन स्वतःच्या मनमानीने अध्यक्ष ठरवतात. आम्ही बी नवीन जालन्याचे, आम्ही बी समाजाचे आहेत ना, आम्हाला बी एखादा चान्स पाहिजे इकडून. आम्ही मरमर करतो, आमच्याकून तर तुमच्याकून तर त्यांच्याकून तर काही गाड्या जास्त निघतच नाही. नवीन जालन्याकून जेवढ्या गाड्या निघत्यात आमची मरमर नवीन जालन्याच्या पूर्ण गाड्या येतात आणि स्वतःची मनमानी करून अध्यक्ष ठरवतात ते सर्व पक्षाचा. महानगरपालिका झालेला आहे. जर ह्या वेळेस आमचा इकाडा नवीन जालन्याचा जर अध्यक्ष नाही ठरविला तर आम्ही दोन समित्या तयार करू, एक तुमचा राहील, एक आमचा राहील. हालाकी आमची मरमर, आम्ही बी चळवळीचे आहेत ना, आम्ही समाजात आम्ही समाजामध्ये चळवळीचे आहेत. तुम्ही स्वतःची मनमानी करून अध्यक्ष कोणत्या हिशोबाने ठरवितात? हां बाबा, आम्हाला बोलवा, आम्हाला फोन लावा, आम्ही मिटिंगला येऊ, आम्ही बी हे करू ना काही ना काही त्याच्यामध्ये, आम्हाला विचारपूस करून करा. माझं एवढं म्हणणं आहे की ह्या वेळेस अगर इकडला अध्यक्ष नाही झाला नवीन जालन्याचा तर आम्ही दुसरी समिती इकडून नवीन समिती तयार करून आमचा अध्यक्ष इकडून राहील. ही समाज बांधवांना माझी विनंती आहे.
काय नाव काय नाव तुमचं?
माझं नाव सुभाष कचरू कांबळे, राहणार लालबाग, देऊळगाव राजा रोड. जय भीम.